महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याशेजारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आज आमदार माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र राज्याचे मंत्री अतुल सावे व पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यासाठी आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख, आमदार राहुल पाटील, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, सीईओ नतिशा माथुर, डॉक्टर विवेक नावंदर, किरण सोनटक्के, आनंद भरोसे, रोहित पवार, बापूसाहेब भुजबळ, अनिल गोरे, सुमित जाधव, सुनील जाधव, एन I Kale, Bandu Mhetre, Vitthal Talekar यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सुनील तुरुकमान्य यांनी केले.
महिला जागतिक दिवस संपन्न झाला. मी सर्वप्रथम माझ्या सर्व भगिनींना महिला जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज परभणी येथे भुजबळ साहेब, मी पालकमंत्रीचं हे होण्याच्या अगोदर दोनदा मला परभणीला यायची संधी मिळाली. पंधरा ऑगस्टला आम्ही झेंडावंदनला इकडे आलो, सतरा सप्टेंबरला पण आलो मराठवाडा मुक्ती संग्राम दिवसाचे. आणि त्यावेळेस रोहित हा माझ्या गाडीत होता, चहा प्यायला त्याच्या घरी चाललो होतो. रोहित राऊतने मला सांगितलं, साहेब माझ्या घरी चहा प्यायला चला. आम्ही इकडून जात असताना फक्त सगळ्यांनी जसं सांगितलं की प्रयत्नातून क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा तिकडे होता. तो म्हणता म्हणता मला म्हटला की साहेब, आम्हाला इकडे आई सावित्रीबाई फुलेंचा पण पुतळा बनवायचा आहे. काय माहिती, मी पण चांगल्या मूडमध्ये होतो. मी असं नाही म्हटलं मी मी असं नाही म्हटलं की बोलतो कमिशनरशी, म्हणजे आपली पद्धत कशी असते ना, बोलतो कमिशनरशी, बोलतो कलेक्टरशी, बोलतो पालकमंत्र्याशी. मला वाटलं तर मीच पालकमंत्री होईल, कारण की दोनदा मला मुख्यमंत्री साहेबांनी दोनदा मला झेंडावंदनला इकडे पाठवलं, तर मला वाटलं एखाद्या वेळेस माझाच नंबर लागणार आहे. म्हणलं जा, म्हणलं ठीक आहे, दिला केला. पण पालकमंत्री पद मला जालन्याचं, बीडचं मिळालं. काम करत असताना पण मी त्यांना शब्द दिला होता की आई सावित्रीबाई फुलेंचा पुतळा इकडे नक्कीच उभा करू. मी ओबीसी विभागाचा मंत्री आणि माझ्या माध्यमातून अनेक योजना मी या खात्याच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला.
इकडून तिकडं, तिकडून इकडं.
तसेच जसा भिडेवाडीचा प्रश्न वाढवला, आम्ही नायगावमध्ये सावित्रीबाई फुलेंच्या आई सावित्रीबाई फुलेंच्या नावाने एक अकॅडमी सुरू करतोय. त्या अकॅडमीमध्ये मध्ये दोनशे मुलींना एनडीए एनडीए म्हणजे मिलिटरी प्रशिक्षणचं सेंटर सुरू करतोय. तिकडे ऑलरेडी जागा दहा एकर अक्वायर केली आहे. त्याच्यासाठी चोवीस कोटीचा निधी आमच्या महाज्योती जे आमचे मंडळ आहे त्या माध्यमातून आम्ही तिकडे दिला, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आई सावित्रीबाई फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या नावाने सातारा जिल्ह्यामध्ये नायगावमध्ये एक प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. तिकडे दोनशे मुलींना दरवर्षी प्रशिक्षण दिलं जाईल. अशा अनेक योजना आमचं सरकार जनतेपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय.